या मुलीसाठी म्हणजे प्रचंड बिकट परिस्थिती होती. सीएम साहेबांनी तिला 5 लाख रुपये दिले. सीएम साहेबांच्या आशीर्वादाने ही मुलगी वाचली, म्हणून तिच्या आईने हिचं नावच दुवा ठेवलं. तिचं नाव दुवा ठेवलेलं आहे. आणि मुस्लिम महिला आता आपल्याबरोबर काम करते, म्हणजे इतरांना मदत करते. मदत झाल्यामुळे म्हणजे बरेचसे असं आपण पाहतो की मुलगा आहे, याला दोन तर गाड्या केल्या. आता पुढचं प्रयोजन आणि तिच्या तिच्या ते सांभाळ होईल का नाही, गाडी ही गाडी आता पूर्ण राज्यभर. नमस्कार. राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री तसेच मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख मंगेशजी चिवटे यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आरोग्यवारी म्हणून एक संकल्पना सुरू केली आहे. या आरोग्यवारीचा मुख्य उद्देश असा आहे की राज्यभर मुख्यमंत्री सहायता निधीचा प्रचार आणि प्रसार करणे, त्याचबरोबर राज्यामध्ये असणारी हॉस्पिटल जास्तीत जास्त मुख्यमंत्री सहायता निधीला एम्पॅनल करणे, हा मुख्य उद्देश ह्या आरोग्यवारीचा आहे. या आरोग्यवारीची सुरुवात बीड येथील रेस्ट हाऊसमध्ये आज शासकीय विश्रामगृहामध्ये आपण 1 तारखेपासून, 1 ऑगस्टपासून सुरुवात केलेली आहे. संपूर्ण महिनाभर पूर्ण राज्यभर म्हणजे अगदी चांदा ते बांदा, मुंबईपासून गडचिरोली आणि कोकणापासून विदर्भ खानदेशापर्यंत ही यात्रा चालू असणार आहे. या यात्रेमध्ये सर्वसामान्यापर्यंत, गोरगरीब लोकांपर्यंत ही योजना आत्तापर्यंत किती लोकांनी याचा लाभ घेतला आणि कसा लाभ घ्यावा हे पोहोचवण्यासाठी आपण ही यात्रा सुरू केलेली आहे. मी आत्तापर्यंत माहिती घेतल्यानुसार 290 कोटी आतापर्यंत आपण याचं वितरण केलेलं आहे आणि जवळजवळ 37,000 लोकांना याचा लाभ मिळालेला आहे.
यामध्ये जर ज्याला या गोष्टीचा फायदा घ्यायचा असेल किंवा या गोष्टीचा लाभ घ्यायचा असेल तर कशा पद्धतीने त्यांनी घेतला पाहिजे?
मुख्यमंत्री सहायता निधीचा लाभ मिळवणं अगदी सोपं आहे. यासाठी एक टोल फ्री क्रमांक आहे 8650567567. मी पुन्हा एकदा सांगतो, 8650567567 हा टोल फ्री क्रमांक आहे. या नंबरवर तुम्ही संपर्क केला असता तुम्हाला एक फॉर्म येतो. फॉर्म भरल्यानंतर आपली मुख्यमंत्री सहायता निधीची वेबसाईट आहे, त्या फॉर्मवरच ती वेबसाईट दिलेली आहे. आवश्यक जी कागदपत्र आहेत सगळी कागदपत्र त्या ठिकाणी दिलेली आहेत. तुम्ही फॉर्म तुमच्या मोबाईलवरून किंवा इतर ठिकाणाहून जर तो मेल केला तर अगदी 5 दिवसाच्या आतमध्ये मुख्यमंत्री सहायता निधीची मदत तात्काळ आपल्या हॉस्पिटलला पोहोचते.
Incoming voice call from +918.